आज साडी घ्या, ब्लाऊज घ्या आणि उद्या तुम्ही लिटरली तुमच्या ऑफिसला घालून जाऊ शकता.
इथेच ब्लाऊज घ्या आणि
हा पूर्ण लिनन वरती जूटचं काम आहे. तर तुला इथे जे हे दिसत आहेत, even the roses are made of jute.
हा हे हा Jute, हा jute combination आहे.
So it is linen and jute combination. It's a complete weightless.
he किती हलकी आहे, म्हणजे दुपट्टा वगैरेच्या वेट असेल ह्याचं.
<laughs>
ऍक्च्युली ही किती हलकी आहे.
And this हातमागाने बनलेली लिननची आहे साडी आणि पूर्ण सेल्फ डिझाईन आहे. तू बघशील हे जे चेक्स बनतायत ना, हे पॅटर्न, हे मशीन वर्क नाहीये, हे विणकाम करता करता आलेले सेल्फ डिझाईन्स आहेत.
हा राईट, नाही हे हाताने केलंय. राईट, ही हलकी आहे ही साडी, म्हणजे फोल्ड होताना पण ते इतकं छान आहे.
येस येस
बघा त्याला एक वेगळी शाईन सुद्धा आहे. सो ही दीड हजारची रेंज.
राईट. ही दीड हजाराच्या रेंजची साडी आहे.
वाव. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आजची मैत्रीण सुद्धा अशीच कोणीतरी आहे. चल तिला भेटूयात. Hello, hi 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 hi. So finally आपण आलो आहोत विश्मी मध्ये आणि शीतल आहे माझ्यासोबत. हाय, कशी आहेस?
एकदम मजेत and thank you so so much for coming and visiting Vishmi.
काय कलेक्शन आहे ते सगळं तिला भेटून जाणून घेऊया. सो येस, प्लीज दाखव आम्हाला काय काय स्पेशालिटी आहे तुझ्याकडे.
स्पेशालिटी मध्ये तर जसं मी तुला सांगितलं की मला लिननच्या साड्या ह्या आमच्या स्पेशालिटी, लिनन आणि खादी.
हम्म, बरोबर.
तर मी तुला सुरुवात लिनन पासूनच करणार आहे. तर one of our very unique weaving बोलता येईल तुला is this. So basically this is self weaving.
हा, हे थोडं खरंच वेगळं आहे.
हा हा तर हे हातमागाने बनलेली लिननची आहे साडी आणि पूर्ण सेल्फ डिझाईन आहे. तू बघशील हे जे चेक्स बनतायत ना, हे पॅटर्न, हे मशीन वर्क नाहीये, हे विणकाम करता करता आलेले सेल्फ डिझाईन्स आहेत.
हा राईट, नाही हे हाताने केलंय. राईट, Wow,
So so you can see this, ह्याला कॉन्ट्रास्ट मध्ये पाठवलेले.
खूप वेगळं आहे. हो, आणि कॉम्बिनेशन पण खूप छान आहे ऍक्च्युली.
Yes yes yes
जर तुम्ही पाहिलं तर असं वेगळेपण आहे आणि ही हातमागावर केलेली आहे, ही वीव केलेली साडी आहे, त्यामुळे ती अजून special आहे.
exactly yes yes.
त्याचा फील पण खूप छान आहे. आणि काय रेंजेस मध्ये सुरू होतात साड्या?
लिननच्या साड्या आमच्या ऑलमोस्ट एक अडीच हजारापासून सुरुवात आहे आणि खादीच्या ज्या साड्या आहेत त्या आमच्या दीड हजारापासून सुरुवात आहेत.
हम्म, ओके, म्हणजे रेंज दीड हजारापासून सुरू होते, त्यामुळे आहे म्हणजे परवडण्यासारख्या आहेत साड्या.
तर अगदी हा म्हणजे हा राईट, लिटरली परवडण्यासारखे आहेत. कारण की चालू करण्यानंतरचा अजून एक असा होता की साड्या लोकांपर्यंत जे पोहोचतोय ते समवेअर ऑफिस गोईंग वुमेनला आम्ही जास्त टार्गेट केलेला होता आणि ते रेग्युलर यूज किंवा मग ऍटलिस्ट डेली ऑफिस यूज साठीच असल्या पाहिजेत.
हम्म, हम्म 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 हा हा राईट हम्म
वेडिंग मध्ये साडी घातल्यानंतर वर्षभरामध्ये त्या निघत नाही ती आणि त्याला इन्व्हेस्टमेंट किती लागते, दहा हजारापेक्षा जास्त लागते.
हम्म
तर मला तेवढं नव्हतं करायचं. Silk is something which I love, but I don't wanted to invest much into it.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे linen is my best part.
Yes
ह्या टाईपमध्ये नंतर ह्या सगळ्या मी तुला दाखवते ना, ह्या सगळ्या ऑफिस वेअरच्या साड्या आहेत.
राईट.
म्हणजे
ही तर खूपच सुंदर आहे काळी, त्यात त्याला अशी ब्रॉन्झ आणि येस हा
येस, मस्टर्ड कलरचे, येस. आणि most of my clients are doctors, office ladies, teachers.
अच्छा हा right. त्यामुळे हम्म हा हे अशा परफेक्ट teacher बाई वगैरे असतात, मिस वगैरे टाईपच्या साड्या आहेत.
Yes, <laughs> miss म्हणजे असं कोणी हाक मारली, डोळे दाखवले की सरळ तिथेच उभं राहायचं.
येस येस नाही.
माझ्या लिटरली लेडी बॉसेस आहेत.
वा, ही कितीला आहे आणि?
<laughs> This is for three thousand five hundred या रेंजमध्ये.
okay, ही साडेतीन हजाराला आहे. मगाशी बघितली ती
मगाशी बघितलेली होती, that is for three thousand, this is for three thousand.
तीन हजार रुपये आहे.
Yes, हे या पॅटर्न मध्ये.
येस.
आणि हा, मी तुला starting, yes yes yes
आणि मला एक स्टार्टिंगची रेंज तू म्हणालीस की एक दीड हजार काय आहे ती रेंज पण दाखव, म्हणजे आपल्याला रेंज कळेल की विश्वीमध्ये रेंज जर दीड हजार पासून सुरू होते तर काय आहे ती.
yes मी तुला लिननची एक स्टार्टिंग दाखवते आणि एक अम, खादीची स्टार्ट दाखवते.
हो.
So this is my starting linen, absolutely plain linen with golden border किंवा मग त्याच्यामध्ये कॉपर बॉर्डर पण येतं, सिल्वर बॉर्डर पण येतं.
हम्म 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 हम्म
सो ह्याच्यावरती तू कुठलेही cotton ब्लॉक प्रिंट किंवा मग simple printed blouses, हा, yes yes contrast blouses, right,
हम्म printed, right right हो, जी आता फॅशन आहे किंवा contrast ब्लाउजेसची जी फॅशन आहे ती करू शकतो. आणि हे सगळं पुन्हा पुन्हा मी सांगते, हे सगळं हँडलूम आहे, अ, हे सगळं हातमागाचं आहे, हे वीवर्स कडून बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे या वेगळ्या ठरतात.
yes
त्याची जर तुम्ही बघितले तर त्याची जी स्पेशालिटी त्याच्या थ्रेड्स मध्येच ऍक्च्युली कळते खरं तर.
yes
आणि हे छान असे टॅसल्स आहेत, सगळ्याच ऑलमोस्ट सगळ्या साड्यांना त्यामुळे खूपच गोड वाटतात त्या.
सगळ्या सगळ्या विथ विदाउट टसल्स येतच.
सो ह्याची काय रेंज आहे?
येस, ही आमची ट्वेंटी फाईव्ह हंड्रेडची साडी आहे. This is my starting range of a linen, so plain
Okay okay so linen एक अडीच हजाराच्या रेंज पासून सुरू होते आणि एक दीड हजारची जी आपण म्हणतोय ती रेंज बघूया.
start होते. Yes, these are my absolutely all time hit.
hit.
म्हणजे I have teenagers as my clients who pair these plain khadi sarees on their t-shirts.
हम्म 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 Actually आता टी शर्टचा एवढा फॅड आहे की T shirt blouses are so, हे किती सॉफ्ट आहे.
<laughs> Right, exactly. तर तुला कुठलेही हँडलूमच्या साड्या आहेत ना, तुला म्हणजे तुला अशा रफनेस कळणार नाही.
वाव, हा खरंच ही किती सॉफ्ट आहे हातात आणि किती हलकी आहे ही साडी, म्हणजे फोल्ड होताना पण ते इतकं छान आहे.
<laughs> येस येस
बघा त्याला एक वेगळी शाईन सुद्धा आहे. सो ही दीड हजारची रेंज.
राईट. ही दीड हजाराच्या रेंजची साडी आहे.
वाव, खूप सुंदर आहे आणि खरंच खूप सॉफ्ट आहे, त्याचा फील खूप छान आहे.
राईट.
हा रंग तर खूपच सुंदर आहे, इतका ब्राईट रेड आहे बघा.
<laughs> तर या टाईप मध्ये आहेत.
सुंदर. त्याला सगळ्यांना जसं मी म्हणते तिची एक पेक्युलॅरिटी आहे, ती ते टॅसल्स आहेत, ते सगळ्या साड्यांना आहे. सो हे दीड हजार, ही पण दीड हजार आहे.
Right. नाही, ही ही सिक्स्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
ओके. हा
This is again a handloom, but then it has a bit of motifs आणि हा, राईट
हा ह्याला एक थोडीशी डिझाईन आहे. हे बघा अशी छान. ही पण खूप, आणि तसं फील सगळ्या साड्यांचा फील खूप छान आहे. ही पण अशी छान सुंदर, याच्यावर सुद्धा तुम्ही प्रिंटेड जे आजकाल फॅशन आहे ब्लाउजेसची ती तुम्ही घालू शकता.
राईट राईट.
वाव. सो हे सुद्धा
आणि सगळ्या ब्लाउजेसला, सॉरी, सगळ्या साड्यांमध्ये you have blouse piece. So complete साडेसहा मीटरच्या सगळ्या साड्या आहेत.
अच्छा, ब्लाउज पीस आहे. okay.
एव्हरी साडी साडेसहा मीटर आणि फॉर्टी फाईव्ह टू फॉर्टी सेव्हनचा पन्ना, म्हणजे सहा फूट असाल तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला प्रॉपर बसतील साड्या, थोडेही हे नाही होणार.
साडेसहा मीटरचे आहेत. तुम्ही ब्लाउज तरी तर व्यवस्थित. वा, बेस्ट आहे. कारण काय हो, हाईटमुळे कधी कधी प्रॉब्लेम्स होतो की साडी पन्ना नसेल तर थोडंसं वरखाली होतं, हील्स घालणार असेल तर कधी कधी वरखाली होतं, पण इथे तो प्रॉब्लेम नाहीये.
राईट, हा, absolutely, exactly.
विश्मीच्या साड्या जर तुम्ही घेतल्या तर तो एक प्रॉब्लेम येणार नाहीये. आपण बघतोय की तिच्याकडे सगळ्या हँडलूमच्या साड्या आहेत. दीड हजार पासून लिननची आहे, अडीच हजार पासूनची खादीची साडी आहे असं आपण बघतोय. त्याशिवाय तिच्याकडे ब्लाउजेस सुद्धा आहेत आणि अजून तिच्या काही स्पेशल साड्या सुद्धा आहेत.
Blouses, yes,
ते काय कलेक्शन आहे तेच बघूया चला.
right. तर बेसिकली मोस्ट ऑफ देम जेव्हा आमच्याकडे येतात ना, तेव्हा त्यांना आयडिया नसते की या साडीवरती कुठला ब्लाऊज जाईल आणि काय पेअर करायचं.
हम्म हम्म हम्म
आणि बऱ्याच लोकांना आता ब्लाऊज शिवायची पेशन्स राहिलेले नाहीयेत.
हम्म हम्म
त्यामुळे what we do is we pair them. For example, if this is a light, हा, आता तुला जर ही साडी घ्यायची असेल तर I will pair this with something like this kind of a nice blouse.
हम्म समजा आता मी ही साडी घेतली तर आपण ब्लाउजेसचा ऑप्शन घेऊ. Okay.
So it has a contrast, it has a nice contrast. Okay, then I will suggest you um, a jewelry which will go on this.
Yes. Jewellery piece.
It's something like this.
आहा, कसला मस्त आहे हा piece.
So this is your complete set.
हो.
आता तू उद्या पण ही साडी घालून तू जाऊ शकतेस. तुला असं अगदी टेलरनी तुला ब्लाऊज दिला आणि वाट बघशील आठवडा दोन महिने तुझ्या साडी तुझ्या बघ ह्याच्यामध्ये राहिली टेबलमध्ये, मग तू विसरून गेलीस.
ऍक्च्युअली हा हो, असं पण नाहीये. <laughs> नाही,
नाही, <laughs> आज साडी घ्या, ब्लाऊज घ्या आणि उद्या तुम्ही लिटरली तुमच्या ऑफिसला घालून जाऊ शकता.
इथेच ब्लाऊज घ्या आणि वा. पण हे जे ब्लाउजेस आहेत त्याची काय सायझेस आहेत तुझ्याकडे?
हम्म हम्म. आता हा ब्लाउजेसचं असं आहे की blouse comes according to the size आणि त्याच्यामध्ये असतात margins.
म्हणजे हम्म हम्म हम्म
So right from thirty six thirty four till forty two to forty four ह्या रेंज पर्यंत साईजेस आमच्याकडे available आहेत.
हम्म okay okay
ही म्हणजे साईज बोलत त्याचं chest size of year.
okay. So Forty four ची एक साईज पर्यंत आहे. त्या प्रत्येक ब्लाउजला I am sure आतमध्ये मार्जिन असतात, जसं ती म्हणतेय तसं.
राईट,
हे बघा, सो ते blouses also again come with margin.
छान असे हुक्स आहेत, त्याला मस्त अशी पायपिंग दिलेली आहे. आणि मग ब्लाउजेसची रेंज काय आहे?
ब्लाउजेस माझ्याकडे ट्वेल्व हंड्रेड टू फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत.
ओके.
जसं तुमचं म्हणजे विथ पॅड असतील तर प्राइजेस आर फिफ्टीन हंड्रेड, जर विदाउट पॅड असतील तर प्राइजेस आर ट्वेल्व हंड्रेड त्या कॉस्टिंगमध्ये.
हम्म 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 ओके, सो बाराशेच्या आसपास ब्लाउजेस सुरू होतात.
Yes yes
आणि ते ब्लाउजेस सगळे छान, जर तुम्ही बघितले तर असे छान क्वालिटी वाले ब्लाउजेस आहेत.
yes yes all are hand block again.
आतून त्याला छान हा
या साड्यांना म्हणजे कॉम्प्लिमेंट करायला मी ब्लाउजेस पण सगळे cotton, प्युअर cotton आणि हँड ब्लॉक.
हँड, हे तर हकोबा आहे, राईट?
हे हकोबा आहे, हे पण अगेन प्युअर cotton हकोबा.
वाव, हा किती सुंदर आहे. आणि त्याला छान प्रिन्सेस कट मध्ये ते ब्लाउजेस आहेत, त्यामुळे त्याचं फिटिंग खूप सुंदर असणार आहे.
<laughs> Yes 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 so this is a block ajrakh block प्रिंटचं हे ब्लाउज आहे.
हे बघा, हम्म
त्यालाच तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल एक nice piping of a red colour and a puff sleeves ह्या टाईपमध्ये.
piping आहे we नाही, येस, बेस्ट आहे.
सो
ती लाल कलरच्या साडीवरती तो खूपच सुंदर जाईल.
<laughs> येस येस आणि एव्हरीथिंग इन the contrast. म्हणजे तुम्हाला इथे आम्ही स्टाईल करूनच देतो.
हम्म
जर तुम्हाला आयडिया नसेल तर we guide you completely from the accessories part, from the sarees, blouses, सगळं सगळं सगळं. We made to order पण कधी कधी.
अच्छा, तसे पण तुम्ही करून देतात.
हा, made to order in blouses नाही, इन साडीज.
हम्म हम्म
सो ही आहे आमची लिनन मध्ये व्हेरी फेमस फॉर ऑफिस कलेक्शन मध्ये.
हम्म हम्म खूप सुंदर आहे पण ती एकदम.
येस, तर ह्याला पूर्ण टेम्पल वर्क आहे.
हम्म
सो पूर्ण हेवी बॉर्डर टेम्पलनी आणि हा त्याचा पदर आहे.
वा,
ड्रेप केल्यानंतर अति सुंदर वाटते. मी तुझ्यावरती ड्रेप करून <laughs> I just show it to you.
बघूया आपण. Yes, Vishmi collection.
Yes, colour combination is very beautiful. तू पण अशी एकदम व्हायब्रंट पर्सनॅलिटी बनून आलेली आहेस आज.
हम्म हम्म ऍक्च्युली नाही, पण हे खूपच, हो, आज मी फुल कलरफुल आहे, म्हणजे मी आज फुल सगळे कलर्स माझ्यावरती आहेत.
<laughs> Yes,
So
this is how the look will be.
Actually ते खूपच छान आहे.
Yes.
आणि त्याचं लुक आणि हे बघा, ती खूप सुंदर आहे. ऍक्च्युली घातल्यावरती एक वेगळा फील येतो आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप ना क्लासी लुक आहे.
So या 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 कलेक्शनचं नावच बॉस लेडी आहे.
अ म्हणजे या कलेक्शनचं नाव बॉस लेडी आहे, त्यामुळे परफेक्ट कलेक्शन आहे मज्जा पिंकच्या तुमच्या सगळ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आणि कोणासाठी.
<laughs>
इथे आलात तर नक्की हे कलेक्शन ट्राय करा, मला खूप आवडलं. आणि खूप त्याचं पदर बघा ऍक्च्युली. आणि ह्याची काय रेंज आहे?
This is for three thousand च्या रेंज मध्ये आहे ह्या.
ओके, तीन हजार रुपयाच्या रेंजमध्ये आहे. त्याच्यावरती पहिल्यांदा येणार असाल तीनशे रुपये तुम्हाला ऑफ आहे.
येस, तीनशे रुपये डिस्काउंट. ही पण again, like I said, my linen is my speciality, तर तुम्हाला जास्त करून लिननच्या साडी भेटतील.
हो, लिननच.
Again a very office collection,
हम्म ह्याचं पण कॉम्बिनेशन खूप छान आणि व्हायब्रंट आहे ऍक्च्युली.
very pretty. So if you can see, हा पूर्ण लिनन वरती जूटचं काम आहे.
आणि हा हा
तर तुला इथे जे हे दिसत आहेत, even the roses are made of jute.
हा हे हा Jute, हा jute combination आहे, वेगळं आहे ऍक्च्युली लिनन आणि
So it is linen and jute combination. Sari is of linen आणि वर्क जे आहे ते ज्यूटचं आहे.
गोड आहे हे. हे रोजेस इतके उठून दिसत आहेत त्याच्यावरती.
आणि स्ट्राईप जे आहेत ना ते व्हर्टिकल स्ट्राईप्स आहेत.
हम्म
सो तुझी हाईट, तुला जेव्हा तर नेसताना साडी असं थोडं पण तुझी हलकीशी हाईट वाढल्यासारखी वाटते when you have a vertical stripes.
हम्म हम्म exactly. आणि तो एक Classic look येतो. जसं मी म्हणते तसं जर त्याचं नावच बॉस लेडी आहे तर ते घातल्यावरच तुम्हाला आपसुका जसं बॉसवाली फिलिंग येते ना. सो ही ही पण एक खूप सुंदर आहे.
<laughs>
ऍक्च्युली मला ह्याचं हे जूट वर्क जे तू म्हणालीस ते खूप वेगळं आहे आणि फार रेअर आहे ऍक्च्युली.
येस.
त्यामुळे ती पण तीच रेंज आहे.
नाही, this is for four thousand range.
Okay, ही जरा चार हजारच्या रेंजमध्ये जाते, पण ही घातल्यानंतर चार पाच जणी तरी तुम्हाला नक्की विचारतील की ही sari कुठून घेतली, इतकी सुंदर आहे ती.
Yes, absolutely.
सो आम्ही तिचे काही एक्सक्लुझिव्ह आणि छान छान पीसेस ट्राय करतोय.
नंतर
अं, त्यातले काय काय कलेक्शन आहे ते बघतोय, कारण की हे सगळं सोर्स करताना I am sure खूप मेहनत लागते, खूप विचार करावा लागतो.
मी आपण सध्या आता राईट राईट खूप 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 खूप. Now this is a pure cotton. तू या साडीला हात लावून बघ. It's a complete weightless.
he किती हलकी आहे, म्हणजे दुपट्टा वगैरेच्या वेट असेल ह्याचं.
<laughs>
ऍक्च्युली ही किती हलकी आहे.
And this is six point five meter sari with blouse.
ओ, आणि हे
आणि ह्याचं विविंग जर बघशील ना तू, ह्याचं विविंगची टेक्निक बघ.
हम्म
It has a very self self weaving technique आहे ही.
असं सेल्फ प्रिंट सारखं. हा, राईट.
बॉक्स बॉक्सेस आहेत ह्याला बनलेले, टेक्स्चर येतं वेगळंच.
हम्म हम्म त्याला एक टेक्स्चर येतं त्यामुळे. हम्म हम्म ऍक्च्युली ते जर तुम्ही असं सिंगल ह्याच्यात बघाल तर तुम्हाला त्याचं टेक्स्चर कळेल.
येस,
हे बघा, अगेन चांगलं कलर कॉम्बिनेशन आहे, थोडं वेगळं आहे.
राईट right. Even the border, if you will see this weaving of the border, ही पण तुम्हाला झिगझॅग विविंग मध्ये तुम्हाला दिसेल.
हम्म त्याला पण एक टेक्स्चर आहे. हा, राईट.
त्याला पण एक वेगळं टेक्स्चर आहे.
म्हणजे इंट्रिकेट त्याच्यावरती डिटेलिंग आहे. जर तुम्ही जवळून बघितलं तर तुम्हाला ते कळेल. आणि त्याला एक छान फॉल आहे ऍक्च्युली या साडीला.
येस
खूप सुंदर फॉल आहे तो. खूप लाईट वेट असल्यामुळे ती आपसुकच घालायला एक खूप छान फील येतो.
yes yes.
म्हणजे हातात घेतल्यावर इतका छान येतो, तर ती अंगावर बसल्यानंतर ती ते खूपच सुंदर दिसणार आहे. ह्याची काय रेंज आहे?
This is for two thousand five हंड्रेडच्या रेंजमध्ये.
Okay.
Again this is a pure cotton handloom.
हम्म हम्म
म्हणजे क्लायंट्स, जसं मी सांगितलं की माझे maximum collection is for office आणि त्या त्या रेंजमध्ये त्या टार्गेट ऑडियन्सना.
आणि त्या सगळ्या ह्याच्यात हा. हम्म हम्म
एक आता फेस्टिव्ह सीझन, लग्नाचा सीझन आलेला आहे, तर हे आहे आमचं Jamdani work,
वाव, किती छान आहे ही साडी, मला खूप आवडली आहे. wow,
border, heavy border.
खूपच गोड आहे ही साडी, खूपच.
थांब एक मिनिट, मी तुला ड्रेप करूनच दाखवते म्हणजे तुला एक आयडिया येईल.
येस. एक तर तो कलर रेड जरी असला, म्हणजे जरी तो एक नेहमीचा कलर पॅलेट मधला कलर आला, पण नाही, त्याच्यावरच्या डिझाईनमुळे खूपच.
सो it's a bold red, पण खूप जास्त असं, येस,
ही तुम्ही अगदी फेस्टिवल, एखादा छान इव्हनिंग फंक्शनला वगैरे पण नेसू शकता.
आणि काही नाहीये, म्हणजे जास्त लाऊड नाहीये साडी.
हो, आणि य- फार जड पण नाही, म्हणजे अशी वाटते की फार हेवी आहे, पण ती जड पण नाहीये.
हम्म
हा पदर बघा,
राईट. सिम्पल पदर दिलेला आहे because it's very heavy on your border.
थोडा आहे. Yes, light आणि खूप छान आहे.
Right.
This is another.
Very pretty, very pretty. ह्याची काय रेंज आहे?
This is in four thousand range.
Okay, so ही पण चार हजारची रेंज आहे.
Yes.
Ranges actually म्हणजे हँडलूम म्हटल्यावरती असतात, पण त्यातल्या त्यात तुझ्या रेंजेस अशा खिशाला परवडणाऱ्या आहेत नक्कीच.
Yes. Yes. जसं मी पहिल्यापासून सांगितलं की मला अम, खूप एक्सक्लुझिव्ह साड्या ठेवायच्या नव्हत्या आणि साड्या ज्या वर्षानुवर्ष पडून राहतील अशाही मला साड्या ठेवायच्या नव्हत्या.
हो. हम्म हम्म हम्म
तर you will see most of my sarees, you will take it, you will wear it in office, regular even evening functions आणि मग तू घालशील ते वारंवार.
हम्म हम्म हम्म. एक दोन तीन वेळा तरी नेसू शकतो अशा आहेत का, which is right. अगदी अनेकदा आपण साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि मग ती एकदा नेसल्यावरती परत ती रिपीट करताना विचार करतो की ती नेसायची.
राईट.
अशा साड्या असतील तर त्या हलक्या फुलक्या पण असतात, त्यात त्या हँडलूम आहेत, त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. रेंज चांगली आहे तिच्यासाठी तिच्याकडे, त्यामुळे विश्मी एक माझ्यासाठी आता लिस्टमध्ये आहे की माझी आता नेक्स्ट साडी विश्मीकडून असणार आहे, because मला खूप आवडलं आहे तिचं कलेक्शन. त्यात दीड हजार पासूनची रेंज आहे. सो हे कुठे आहे तर दादरमध्ये, अगदी स्वामी समर्थांचं मठ तुम्हाला माहिती असेल, त्या गल्लीत पुढे आलात टुवर्ड्स रानडे रोड जर तुम्ही चालताय तर अगदी कुठूनही दिसेल अशा कोपऱ्यावरती विश्मी आहे. शीतल कायम तिथं हसत मुखाने तुमचं स्वागत करायला आहेच इकडे, तुम्हाला साड्या दाखवायला, ब्लाउजेस मध्ये हेल्प करायला. एवढी छान ज्वेलरी सुद्धा आहे तिच्याकडे, वेगवेगळं खास काय काय आहे इकडे, त्यामुळे हे सगळं कलेक्शन माझ्यासाठी तर खूप छान आहे. विश्मी स्टुडिओ आम्ही एक्सप्लोर केला, तो तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचे सगळे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.